तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana शहरातील मयुरी कंपनीच्या ई रिक्षामध्ये बसवण्यात आलेल्या बॅटरी दर्जाहीन असल्याचा आरोप करत वॉरंटी असून देखील संबंधित विक्रेत्याकडून ह्या बॅटरी बदलून दिल्या जात नाहीत. कंपनीसह अधिकृत विक्रेत्यांकडून टाळाटाळ केली जात आहे. यामुळे रिक्षा चालकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात 30 ते 40 ई रिक्षा चालकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून न्याय मिळण्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती. मात्र अजूनही त्यांना बॅटरी बदलून मिळत नसल्याने आज प्रदीप गोरे या रिक्षा चालकाने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आत्मदहनाच्या प्रयत्नात असलेल्या विजय गोरे याला बुलढाणा शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
त्याच्यामध्ये आम्हाला बॅटरी वगैरे समजा रिचार्ज म्हणजे बॅटरी खतम झाली तर त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे वॉरंटीमध्ये आम्हाला बॅटरी भेटत नाही.
तर त्यात तुम्ही त्यांच्या
अडचणमध्ये आलेलो आहे. आम्ही ना कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे.
कंपनीने सांगितलं होतं का तुम्ही?
नाही, आम्ही ना इथं निवेदन, एक निवेदन कलेक्टर ऑफिसला, एक निवेदन आपण जिल्हा उद्योग केंद्रात दिलं.
जिल्हा उद्योग तिथून मिळालं होतं का तुम्हाला?
हो. हा?
गाड्या तिथून मिळाल्या?
हो, तिथून मुख्यमंत्र्यांच्या तर्फे.
त्यांचं काय म्हणणं होतं?
त्यांचं म्हणणं झालं की तुम्ही ना गाड्या तिथून घेतल्या, त्यांचं तुम्ही हे दाखवा लेटर, ते माझ्याकडे आहे, ते मी तुम्हाला दाखवतो.